शिर्डीच्या पवित्र साईबाबा मंदिराला चक्क बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याने संपूर्ण देशात खळबळ माजली आहे. काय आहे ही संपूर्ण घटना, चला जाणून घेऊया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. शिर्डी म्हणजे साईबाबांचं पवित्र तीर्थक्षेत्र, जिथे दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येतात. साई संस्थानच्या अधिकाऱ्यांना एक धक्कादायक ईमेल मिळाला. या ईमेलमध्ये थेट धमकी देण्यात आली की साई मंदिराला भीषण पाईप बॉम्बने उडवून देऊ. हा मेल पाहताच साई संस्थानात एकच खळबळ माजली की ही धमकी आहे की खोटं आहे काहीतरी. याचा तपास सुरू झाला असला तरी पहलगाम मधील ताज्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. सूत्रांनुसार हा ईमेल अनोळखी व्यक्तीकडून पाठवण्यात आला आहे. त्यात लिहिलं आहे की साई मंदिराला लक्ष्य करून मोठा हल्ला होणार आहे. धमकी इतकी गंभीर आहे की पोलिसांनी तातडीने शिर्डी परिसरात कडक बंदोबस्त लावला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर कडक तपासणी सुरू झाली असून प्रत्येक भाविकाची कसून चौकशी केली जात आहे. एवढंच नाही तर बॉम्ब शोधक पथक आणि श्वान पथकाला मंदिर परिसरात तैनात करण्यात आला आहे. पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देशाचं वातावरण आधीच तणावपूर्वक आहे. त्यातच आता ही धमकी मिळाल्याने साई भक्तांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही भाविकांनी तर मंदिराला येणं टाळलं आहे, तर काहींनी सांगितलं साईबाबा आम्हाला संरक्षण देतील, आम्ही घाबरणार नाही. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सायबर सेलच्या मदतीने या ईमेलचा माग काढायचं काम सुरू आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की हा खोडशाळपणा असू शकतो, पण कोणताही धोका पत्करायला ते तयार नाहीत. शिर्डी परिसरात सध्या हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. ही धमकी खरी की खोटी याचा खुलासा लवकरच होईल, पण सध्या साई भक्तांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. शिर्डी संस्थानेही भाविकांना घाबरून न जाता सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान अहमदनगर पोलिसांनीही या प्रकरणाची गंभीर दाखल घेतली असून परिसरात गस्त वाढली आहे. या पूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.